पण आले बघा. शेठ नमस्कार, कधी आलं?
नमस्कार. आता आलो.
हा बघा भाई आपला. भाई नमस्कार.
बोल.
आज कुठले कुठले नंदी घेऊन आलेत?
वजीर आणले, कोलवाडीचा रुद्र आहे ना, आज नवीन वासरू आणले आणले.
दादा, तुमच्या दावणीला बघतोच
12 बैल आणि 12.
नामचीन नंदी आहेत, तर टॉप तीन नंदी घेऊन आले आहेत. काय झाले का शर्यत वगैरे, फेरा वगैरे काय
आणि हरलो आम्ही.
झाली शर्यत?
झाली.
मित्रांनो बघा, इथे पाहू शकतात तुम्ही, आपले भाऊजींचे भाऊ आहेत. पाहू शकतात, त्याही एक नंदी घेतलेला आहे आणि त्यांना पण आवड आहे.
पहिलेच शरद आहे, पहिलेच रेस याची पहिलीच.
ठीक आहे दादा, आपल्याला एक माहिती सांगा ना, हा नंदीच्या बद्दल, कोणाच्या नावाने पळतोय?
ह्यो मनीष रमेश म्हात्रे पडगे पनवेल.
हा नंदीची खरेदी वगैरे कशी?
मालक मालक.
हे बघा नंदीचे मालक, या ना तुम्ही.
ये दिली.
बोला, काय विचारता?
नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
आज नंदीला घेऊन आले बरोबर? आज
मी त्याच्यात नसतोय, पोरच असतं आमची सगळं.
हा नंदी तुम्ही बघता, काय खासियत आहे याची?
त्याचे कशाचा पहिल्यांदा दाखवलं त्याला आज.
पहिल्यांदा काय कसा स्पीड लागला गाडीला आज?
वरती पळवला त्याला आणि बरोबर स्पीड लागला, पण थोडा मार खाला आमचा तो.
पेंडिंग होती.
थोड्यान झाले, पेंडिंग होती शर्यत बरं.
पेंडिंग होती त्याचा.
पेंडिंग होते. कोणत्या गांधी पला ते?
दोन्ही साईडला पलत.
हा, दोन्ही साईड, आतून बाहेर दोन्ही साईड.
दोन्ही साईडला. याची पार्क वगैरे कशी केली तुम्ही?
पारख करायला आम्हीच पारख करतो सगळे बैल.
आमचा मामाच पारख करत.
काय बघता तरी पण तुम्ही, काय सांगा?
बैलाचा आता बघतो ना, काय कसा बांधा कसा आहे त्याचं ते पाय.
अजून आपलं मोठं पण घरी आहेत,
A1 जोडी घरी आहे.
गेल्या वर्षी येऊन जोडी पण
महबूब दुश्मन घरी आहेत, रायपूर.
तुम्ही याची फेरा वगैरे असं काढला होता का घेता वेळेस काय?
नाही नाही, फेराकडे पण तिकडे पलवून घेतलं ना, वरती काढलेलं आणि वरती पलवूनच घेतो मी.
वरती काढ. तुम्ही हा कुठून घेतली खरेदी?
माळशिरसमधून, सोलापूर.
मार्शिदवरून. आपण नक्कीच अनेक गाडा मालक तिकडून घेतात.
हां,
कसे काय वस्तू वगैरे देतात, बैल वगैरे?
चांगलं त्यांचा संबंध चांगला आहे जरा 2018 पासून.
काय सांगाल याच्याबद्दल?
चांगले आहेत.
आणखीन अपेक्षा काय तुम्हाला?
अपेक्षा म्हणजे आता त्याला पहिल्यांदाच आता गेले, आता याच्या पुढे त्याचा आहे होईल.
आपले दोन नंदी तर बघतोच टॉपमध्ये पळता, त्याच्या खालोखाली हा पण नाव तुमचा गाजवेल का?
हां. हां, गाजवेल.
आता कुठे बघायला भेटेल आपल्याला?
उसाटण्याला.
उसाटण्याला.
हां, 12 तारीख संडे.
12 तारीख.
काय असेल नियोजन वगैरे? घरचा घरचा असेल का पैरा वगैरे असेल, काय
पण मोठा आहे.
नाही नाही.
गुपित काम आहे का?
हां.
मित्रांनो बघा, थोडक्यात आपण माहिती घेतलेली आहे, जास्त काय आपण विचारलं नाही. आपले दोन नंदी घेऊन आलेत, काय आहे त्यांचं नियोजन? आपल्याला फेरा वगैरे बघायला भेटेल का?
त्यांचं नियोजन आहे. हा, फेरा तर आता ना जमली तर फेरा टाकणारच.
दादा, आपण बघतोच, एवढा मोठा नाव आहे तुमचा, तरी देखील एक तुम्ही हरिग्रामच्या मैदानामध्ये आवर्जून येत असता, काय सांगाल तुम्ही?
आता काय दुसरी बाईला नाच आणली आम्ही, ही वासरच आणले. आज ती आणली असती तर इथे आमचं अजूनपर्यंत नाव आहे.
A1 जोडी पडगे.
एवन जोडी.
दादा, तुम्ही नेहमीच पहिला प्राधान्य आहे ना हरिग्राम पाठीवरती देत असता. गेल्या वर्षी आपण बघितलं तुम्हाला पहिल्यांदा, या वर्षी देखील पहिलाच सीझनचा एक मैदान आहे आणि तुम्ही एक उपस्थिती दाखवले येते.
आपलं काय घरचं मैदान आहे, आपण पनवेलचा बोललं तर आपलं घरचाच मैदान आहे, आपण कुठं जाऊ नाही शकत. इथं आपलं घरचं मैदान ना पळायचं तर कुठं पळायचं?
अजून वगैरे कसं काय?
काहीच नाही, एकच हातानं सुटतं.
काय टेन्शन? एकच का?
असंच धरून राहावं लागतं आपलं. काय आता ती दुसरी बैला ना आणली म्हणून.
दादा, आपण आता बघतो हरिग्रामची पाटी या मागच्या वर्षापासून या वर्षी काय थोडेफार बदल वगैरे जाणवले का तुम्हाला?
आता मागच्या वर्षी आपली मोठी बैला घरी आहेत मागच्या वर्षांची, तुम्ही बाईट घेतलेली. आता ही आमची नवीन वासरं आहेत, ते आम्ही आत्ता चालू केली. आम्हाला इथनं चालू होतं आमचा लक.
ओके, म्हणजे एक तुमचा एक हा मैदान लकी मानला जातो.
हा, वासरं आमची इथनंच शिकवली जातात. पहिलंच मैदान होतं याचा, पण आम्ही मोठी गाडी धरलेली म्हणून आम्ही पराभूत झालो.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.